नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. आज महत्त्वाची 4 एप्रिल 2019 रोजी मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाठवा. भरतीमधील गैरप्रकार रोखण्यासाठी महाविद्यालयांना म्हणजेच संस्थांना या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. या बातमीमध्ये वेगळं असं मित्रांनो, आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत आहोत ते म्हणजे आता पवित्र पोर्टलवर सूचना आली होती की व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वेळ घेतला होता. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्यासाठी पवित्र पोर्टलवर सुविधा दिली जाणार आहे. मात्र पसंतीक्रम कसा नोंदवायचा या संदर्भात मार्गदर्शक असा व्हिडिओ प्रशासनाने या ठिकाणी यूट्यूबवर अपलोड करण्याचं ठरवलेलं आहे. यूट्यूबवर या ठिकाणी बघा मित्रांनो, सर्वांच्या सोयीसाठी. आणि तो कधीपर्यंत या ठिकाणी अपलोड होणार, तर महत्त्वाची माहिती म्हणजे या बातमीमध्ये सांगितलेली आहे की शुक्रवारपर्यंत, आज गुरुवार आहे मित्रांनो आणि 5 एप्रिल बघा तारीख 5 हा व्हिडिओ पवित्र पोर्टलवर अपलोड केला जाणार असल्याची माहिती शिक्षण सहसंचालक कार्यालयाने या ठिकाणी दिली आहे. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे मीनाक्षी राऊत उपसंचालक मॅडम जे आहेत बघा, त्यांनी काय सांगितले की राज्यामध्ये 10,001 जागांवर शिक्षक भरती सुरू आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 10,000 नाही तर 12,001 जागांवर भरती सुरू आहे, आपणा सर्वांना ती या ठिकाणी माहीत आहे. संबंधित संस्थाकडून जाहिरात निघाली असून आता विषयानुसार जागावर गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना संबंधित महाविद्यालयांमध्ये, महाविद्यालय त्याचबरोबर मित्रांनो संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा ज्या मनपा, नगरपालिका आणि जिल्हा परिषद यामध्ये शिक्षक पाठवले जाणार आहेत. मे महिन्यात नियुक्ती केली जाणार आहे असं त्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा सूतोवाच केलेला आहे. वर्तमानपत्राला या ठिकाणी त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांचं म्हणणं असं की मे नंतर 25,000 शिक्षकांची भरती. आता मित्रांनो मे नंतर 25,000 शिक्षकांची भरती हे मात्र या ठिकाणी बातमी चुकीची आहे. मे नंतर फक्त 12,001 शिक्षकांची भरती आहे आणि त्यानंतर भरतीचा पुढचा टप्पा त्यामध्ये किती जागा निघतील ते त्या ठिकाणी संच मान्यतेनुसार नंतर सांगण्यात येईल. मित्रांनो काल या ठिकाणी भरतीला उशीर का झाला, जागा कमी का निघाली या संदर्भात महत्त्वाचं स्पष्टीकरण विनोदजी तावडे साहेब यांनी महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्राला मुलाखत देताना काल त्याचं या ठिकाणी स्पष्टीकरण दिलं. त्या संदर्भात आपण त्यांची व्हिडिओ 3 मिनिटांची 3.5 मिनिटांची तर प्रश्न उत्तर देतानाची आपण यापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा त्यांनी काय म्हटलंय की 20 महाविद्यालयांची, महाविद्यालय या ठिकाणी शाळा म्हणा किंवा जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी निवड करण्यासाठी 15 एप्रिलपर्यंत मुदत दिली आहे. आता मित्रांनो 15 एप्रिलपर्यंत म्हणजे आपल्याला ते पसंतीक्रम देण्यासाठी सुविधा निर्माण केली जाईल या संदर्भात या ठिकाणी बातमी आलेली आहे. शिक्षक भरतीसाठी महाविद्यालयांना प्राधान्यक्रम कसा द्यायचा, संबंधित उमेदवारांना कोणत्या महाविद्यालयात मुलाखतीसाठी कशा प्रकारे पाठवण्यात येणार याचे प्रात्यक्षिक त्या त्या व्हिडिओमध्ये आहे. अशा पद्धतीने ही आलेली महत्त्वाची माहिती महत्त्वाची मित्रांनो या सर्व बातमीतून एकच आपण महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की उद्या पवित्र पोर्टलवर आपल्याला किंवा यूट्यूबवर ती व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळते. पसंतीक्रम कशा पद्धतीने नोंदवायचा.